मागणीला यश आले. शेतकरी राजा अखेर खुश झाला. मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचे निर्णय जाहीर झाले असून अखेर आता शेतकरी राजाचा विजय झाला असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही. अनेक दिवसांची आता प्रतीक्षा संपली असून शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती रक्कम जमा करण्यासाठी सरकारच्या माध्यमातून मंजुरी देण्यामध्ये आली आहे. सरकारने या ठिकाणी आता पीक विमा आणि नुकसान भरपाईची फायनल यादी जाहीर केली असून आता थेट शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती रक्कम जमा करण्याची प्रक्रिया या ठिकाणी सुरू करण्यामध्ये आली आहे. काही शेतकऱ्यांना या ठिकाणी हेक्टरी 25,000 रुपये, काही शेतकऱ्यांना 30,000 रुपये, तर काही शेतकऱ्यांना तब्बल 50,000 रुपये अशा पद्धतीने शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा करण्यासाठी सरकारच्या माध्यमातून सर्व अधिकाऱ्यांना आता आदेश देण्यामध्ये आले आहेत. ज्या ज्या अधिकाऱ्यांकडे पैसे वाटप करण्याचे नियोजन असते अशा सर्व अधिकाऱ्यांना आणि बँकांना देखील तातडीच्या सूचना देण्यामध्ये आल्या असून आता थेट शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा करण्याची प्रक्रिया सुरू करण्यामध्ये आली आहे. सरकारच्या माध्यमातून पहिल्या टप्प्याकरिता 2215 कोटी रुपयांचा निधी हा मंजूर करण्यामध्ये आला असून हा निधी आता राज्यातील 31 लाख शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती जमा करण्यामध्ये येत आहे. अखेरकार आता शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपलेली आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावरती अखेरकार आता रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली असल्यामुळे शेतकऱ्यांचा दसरा सण असेल, त्याचबरोबर या ठिकाणी दिवाळी सण असेल, हा सण गोड झाला असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही. शेतकऱ्यांची देखील मागणी होती की सरकारचा या सणानिमित्त म्हणजेच की दसरा आणि दिवाळी या सणानिमित्त सरकारचा थोडाफार तरी या ठिकाणी मदतीचा हातभार लागावा अशी शेतकऱ्यांची मागणी होती आणि त्याचनुसार सरकारच्या माध्यमातून अखेरकार शेतकऱ्यांसाठी मोठा निर्णय जाहीर करण्यामध्ये आला असून आता शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती भरीव मदत या ठिकाणी जमा करण्यामध्ये येणार आहे. फक्त राज्य सरकारच नव्हे तर आता केंद्र सरकारच्या देखील माध्यमातून शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती रक्कम जमा होणार असल्यामुळे आता जास्त रक्कम ही तुमच्या देखील बँकेच्या खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. आता पहिल्या टप्प्यासाठी सरकारच्या माध्यमातून 13 जिल्ह्यांची यादी या ठिकाणी जाहीर करण्यामध्ये आली आहे आणि या 13 जिल्ह्यांच्या यादीमध्ये जर तुमच्या देखील जिल्ह्याचं नाव असेल तर येत्या 1 ते 2 तासामध्ये तुमच्या देखील बँकेच्या खात्यावरती रक्कम या ठिकाणी जमा होणार आहे. तर आता सर्वात आधी कोणत्या 13 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती रक्कम जमा करण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे आणि त्याचबरोबर तुमच्या देखील जिल्ह्यामध्ये नेमकी ही रक्कम कधी आणि किती वाजेपर्यंत जमा होणार आहे या संदर्भातील अत्यंत महत्त्वाची अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. म्हणजेच की तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. जर तुम्हाला देखील मदतीची अत्यंत गरज असेल, पीक विमा आणि नुकसान भरपाई कधी मिळणार असा जर तुमचा देखील प्रश्न असेल तर हा खास व्हिडिओ आता तुमच्यासाठी असणार आहे. त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर चला पाहूयात आता सविस्तर अपडेट.
तर आता लक्षपूर्वक पाहत चला, कारण की अखेरकार आता या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून मोठा निर्णय झालेला आहे. राज्यामध्ये अतिवृष्टीमुळे शेती पिकांचे मोठे नुकसान झाले असून आता शेतकरी राजा हा संकटामध्ये सापडलेला होता. त्यामुळे शेतकऱ्यांना देखील या ठिकाणी मदतीची अत्यंत गरज होती आणि सरकार आता मदत केव्हा देणार याकडे सर्व शेतकऱ्यांचे लक्ष लागले होते. आणि त्यातच अखेरकार आता मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, अजित पवार असतील यांच्या माध्यमातून अखेरकार आता शेतकरी राजासाठी अत्यंत महत्त्वाचा निर्णय हा जाहीर करण्यामध्ये आला असून आता या ठिकाणी सुरुवातीला पहिल्या टप्प्याकरिता सरकारने 2215 कोटी रुपयांचा निधी हा वितरित करण्यासाठी मान्यता दिली असून हा निधी आता राज्यातील 31 लाख शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती जमा करण्याची प्रक्रिया या ठिकाणी सुरू झाली आहे. आता कोणत्या बँकेच्या खात्यावरती ही रक्कम जमा होणार, तर ज्या बँकेच्या खात्यावरती PM किसान योजनेचा आणि नमो शेतकरी योजनेचा हप्ता हा जमा होत असतो त्याच बँकेच्या खात्यावरती आता ही पीक विम्याची रक्कम जमा करण्यामध्ये येणार आहे. आणि पीक विमा जमा झाला की तुम्हाला त्या ठिकाणी तुमच्या मोबाईलवरती मॅसेज येणार आहे आणि मॅसेज आला की लगेच तुम्ही बँकेमध्ये जाऊन त्या ठिकाणी पैसे काढू शकता. कारण की अखेरकार आता सरकारच्या माध्यमातून मोठा निर्णय जाहीर झाला असून शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती रक्कम जमा करण्याची प्रक्रिया या ठिकाणी सुरू करण्यामध्ये आली आहे. आता सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी सर्वात आधी 13 जिल्ह्यांमध्ये पैसे वाटप करण्याचे जाहीर करण्यामध्ये आले आहे. आता कोणत्या 13 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती सर्वात आधी या ठिकाणी रक्कम जमा होणार आहे, सविस्तर जिल्ह्यांची यादी बघणार आहोत. आणि त्याचबरोबर तुमच्या देखील जिल्ह्यामध्ये पीक विमा असेल आणि नुकसान भरपाईची रक्कम असेल ही नेमकी कधी आणि किती वाजेपर्यंत जमा होणार आहे ते देखील तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्यासाठी फक्त आता लक्षपूर्वक पाहत चला. आता एकंदरीत जर विचार केला तर शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले होते, त्यानुसार शेतकऱ्यांना देखील मदतीची अत्यंत गरज होती आणि त्यानुसार आता मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये सरकारने मोठे निर्णय जाहीर केले असून आता दुष्काळाच्या सवलती देखील लागू करण्याचा निर्णय हा सरकारच्या माध्यमातून घेण्यामध्ये आलेला आहे. आणि त्याचबरोबर अजून एक महत्त्वाची आणि आनंदाची बातमी म्हणजे आता शेतकऱ्यांना या ठिकाणी नुकसान भरपाईच्या लाभासाठी eKYC करण्याची या ठिकाणी काहीच गरज नाही, कारण की मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये सरकारच्या माध्यमातून जी eKYC करण्याची अट होती ती आता शिथिल करण्यामध्ये आली आहे. म्हणजेच की नुकसान भरपाईच्या लाभासाठी शेतकऱ्यांना eKYC करण्याची काहीच गरज पडणार नाही, थेट शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम या ठिकाणी जमा करण्यामध्ये येणार आहे. मात्र त्यापूर्वी आता शेतकऱ्यांसाठी दोन अर्जंट सूचना पाहायला मिळत आहेत, लक्षपूर्वक पाहत चला. आता ह्या दोन अर्जंट सूचना कोणत्या आहेत आणि सर्वात आधी कोणत्या 13 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होणार आहे आणि तुमच्या देखील बँकेच्या खात्यावरती ही रक्कम कधी आणि किती वाजेपर्यंत जमा होणार आहे, सविस्तर अपडेट आपण आता राहिलेल्या 3 ते 4 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी फक्त आता राहिलेला व्हिडिओ हा लक्षपूर्वक आणि काळजीपूर्वक पाहत चला.
तर शेतकरी मित्रांनो, आता कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही. सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी आता पहिल्या टप्प्यासाठी 2215 कोटी रुपयांचा निधी जाहीर करण्यामध्ये आला आहे. आता लक्षपूर्वक बघा, जून, जुलै आणि ऑगस्ट लक्षपूर्वक पहा. चला, अत्यंत महत्त्वाचे अपडेट आहे. जून असेल, जुलै असेल आणि ऑगस्ट या 3 महिन्यामध्ये ज्या शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे तर अशा शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती अखेर नुकसान भरपाईची रक्कम जमा करण्यामध्ये येत आहे. यासाठी सरकारने 2215 कोटी रुपयांचा निधी हा जाहीर केला आहे. आणि ज्या शेतकऱ्यांचे नुकसान हे सप्टेंबर महिन्यामध्ये झाले आहे तर अशा शेतकऱ्यांसाठी लवकरच सरकारच्या माध्यमातून आता मोठा निर्णय जाहीर करण्यामध्ये येणार आहे. मात्र सध्या तरी या ठिकाणी जून, जुलै आणि ऑगस्ट महिन्याची नुकसान भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यामध्ये येत आहे. म्हणजेच की सोप्या भाषेमध्ये सांगत आहे, पुन्हा एकदा सांगत आहे, लक्षपूर्वक पाहत चला. ज्या शेतकऱ्यांचे नुकसान जून महिन्यामध्ये, जुलै महिन्यामध्ये आणि ऑगस्ट महिन्यामध्ये झाले होते तर अशा शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसानीची रक्कम जमा करण्यामध्ये येत आहे. आणि ज्या शेतकऱ्यांचे नुकसान हे सप्टेंबर महिन्यामध्ये झाले आहे तर अशा शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम या ठिकाणी 10 दिवसांमध्ये जमा होणार असल्याची माहिती मुख्यमंत्र्यांनी दिली आहे. म्हणजेच की एकंदरीत जर विचार केला तर सध्याची आता नुकसान भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होण्यास सुरुवात झाली आहे ती फक्त जून, जुलै आणि ऑगस्ट या 3 महिन्यांची या ठिकाणी जमा करण्यामध्ये येत आहे. आणि यासाठी सरकारने 2215 कोटी रुपयांचा निधी हा वितरित करण्यासाठी मंजुरी दिली असून आता राज्यातील 31 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती 2215 कोटी रुपयांचा निधी हा वर्ग करण्यामध्ये येणार आहे. मात्र आता शेतकऱ्यांसाठी या ठिकाणी दोन महत्त्वाच्या सूचना कोणत्या आहेत तर लक्षपूर्वक बघत चला. ही जी नुकसान भरपाई आहे ती या ठिकाणी फक्त आधार कार्ड लिंक असलेल्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. जर तुमचे आधार कार्ड तुमच्या बँकेच्या खात्याशी लिंक नसेल तर त्वरित आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक करून घ्या, कारण की फक्त आधार कार्ड लिंक असल्याच बँक खात्यावरती या ठिकाणी रक्कम जमा होणार आहे. आणि त्यानंतर दुसरी जी सूचना आहे ती म्हणजेच की ज्या शेतकऱ्यांनी फार्मर ID काढली आहे फक्त अशाच शेतकऱ्यांना नुकसान भरपाईचा लाभ हा देण्यामध्ये येणार आहे. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांनी अद्याप देखील या ठिकाणी फार्मर ID काढला नसेल तर अशा शेतकऱ्यांनी फार्मर ID काढून घ्यावा. अशा प्रकारे सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना सूचना करण्यामध्ये आलेल्या आहेत. आता त्यानंतर कोणत्या जिल्ह्यामध्ये सर्वात आधी ही रक्कम जमा करण्यामध्ये येणार आहे, सविस्तर जिल्ह्यांची यादी बघूयात, लक्षपूर्वक पाहत चला.
तर शेतकरी मित्रांनो, आता यासाठी पहिला जिल्हा धाराशिव जाहीर करण्यामध्ये आलेला आहे. लक्षपूर्वक पाहत चला, धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची आनंदाची बातमी असून आता धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती जून, जुलै आणि ऑगस्ट या 3 महिन्यांची नुकसान भरपाई आता धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होण्यास सुरुवात झाली आहे आणि येत्या 10 दिवसामध्ये सप्टेंबर महिन्याची देखील नुकसान भरपाई ही शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार असल्यामुळे आता शेतकऱ्यांना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही. आता धाराशिव जिल्ह्याचा जर विचार केला तर धाराशिव जिल्ह्यातील धाराशिव तालुका असेल, त्यानंतर तुळजापूर, उमरगा, कळंब, भूम, परंडा, लोहारा आणि वाशी या तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती अखेरकार आता रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली आहे. डेबिटच्या माध्यमातून थेट शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम या ठिकाणी जमा होणार असल्यामुळे शेतकऱ्यांना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. त्यानंतर या ठिकाणी आता हिंगोली जिल्हा देखील पात्र पाहायला मिळत आहे. हिंगोली देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती अखेरकार रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली आहे. हिंगोली जिल्ह्यामध्ये या ठिकाणी हिंगोली तालुका असेल, त्यानंतर औंढा नागनाथ असेल, त्यानंतर कळमनुरी, सेनगाव, वसमत या देखील तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता रक्कम जमा करण्याची प्रक्रिया या ठिकाणी सुरू करण्यामध्ये आली आहे. त्यानंतर आता लातूर जिल्ह्याचा जर विचार केला तर लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी 244 कोटी रुपयांचा निधी हा मंजूर करण्यामध्ये आला असून हा निधी आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यामध्ये येत आहे. काही शेतकऱ्यांना 25,000 रुपये, काही शेतकऱ्यांना 30,000 रुपये, काही शेतकऱ्यांना 35 तर काही शेतकऱ्यांना तब्बल या ठिकाणी 50,000 रुपये अशा पद्धतीने शेतकऱ्यांच्या खात्यावरती सरकारच्या माध्यमातून रक्कम जमा करण्याची प्रक्रिया या ठिकाणी सुरू करण्यामध्ये आली आहे. आता लातूर जिल्ह्याचा जर विचार केला तर या ठिकाणी लातूर तालुका असेल, त्यानंतर निलंगा, अहमदपूर, उदगीर, रेणापूर, शिरूर, अनंतपाळ, देवणी, चाकूर आणि औसा या तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती देखील अखेरकार आता रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली आहे. त्यानंतर या ठिकाणी पाहू शकता आता अमरावती जिल्हा असेल, त्याचबरोबर अकोला, यवतमाळ, बुलढाणा आणि वाशिम या देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली आहे. या 5 जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी सरकारच्या माध्यमातून 565 कोटी रुपयांचा निधी हा मंजूर करण्यामध्ये आला असून अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा आणि वाशिम या जिल्ह्यातील 7 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती ही रक्कम आता जमा करण्यामध्ये येणार आहे. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो, एकंदरीत जर पाहायला गेलं तर सरकारच्या माध्यमातून जून, जुलै आणि ऑगस्ट या 3 महिन्याची जी नुकसान भरपाई आहे ती सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग करण्यामध्ये येत आहे आणि जी सप्टेंबर महिन्याची नुकसान भरपाई आहे ती आता दुसऱ्या टप्प्यामध्ये म्हणजेच की साधारणतः दिवाळीच्या आधीही शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार असल्यामुळे आता शेतकऱ्यांना कसलीच काळजी करण्याची गरज नाही. पहिल्या टप्प्याचा जर विचार केला तर जून, जुलै आणि ऑगस्ट या 3 महिन्यामध्ये ज्या शेतकऱ्यांचे नुकसान झाले होते तर अशा शेतकऱ्यांच्या खात्यावरती पहिल्या टप्प्यामध्ये रक्कम जमा होत आहे आणि पहिल्या टप्प्यासाठी सरकारने 2215 कोटी रुपयांचा निधी हा मंजूर केलेला आहे आणि दुसरा टप्पा देखील आता लवकर शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार असल्यामुळे आता शेतकऱ्यांना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. सरकारच्या माध्यमातून मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये अत्यंत महत्त्वाचे निर्णय या ठिकाणी जाहीर करण्यामध्ये आले असून आता शेतकऱ्यांना ई-केवायसी करण्याची काहीच गरज नाही. मात्र या ठिकाणी ज्या शेतकऱ्यांनी या ठिकाणी आपले आधार कार्ड बँक खात्याशी लिंक केले नसेल तर अशा शेतकऱ्यांनी आधार कार्ड बँक खात्याशी लिंक करून घ्या आणि ज्या शेतकऱ्यांनी या ठिकाणी फार्मर ID काढला नसेल तर अशा शेतकऱ्यांनी फार्मर ID या ठिकाणी काढून घ्या. अशा पद्धतीचे सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना आव्हान करण्यामध्ये येत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होत असल्यामुळे शेतकऱ्यांना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, अजून बऱ्याच जिल्ह्यांची यादी म्हणजेच की कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती या ठिकाणी रक्कम आज जमा होत आहे अशा बऱ्याच जिल्ह्यांची यादी आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आणि पुढचा जो व्हिडिओ आहे तो आता येत्या 1 ते 2 तासामध्ये याच चॅनलवरती तुम्हाला पाहायला मिळणार आहे आणि तो जर तुम्हाला बघायचा असेल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. भेटत आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.